महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
केलेली तंत्र तुम्हाला लागू पडतील हे अजिबात चुकीचं आहे, हे कृपया लक्षात ठेवा. तर मी काय एन सी सीला असताना एक नॅशनल इंटिग्रेशनवर भाषण पाठ केलेलं होतं. म्हणजे इंग्रजी माध्यमाची मुलं असतात मुंबईतली वगैरे, त्यांना सुद्धा सत्तरच्या वर कंपल्सरी इंग्लिशला मार्क पडत नाहीत एम पी एस सीला. तर मला ब्याण्णव का पडली, तर मी ज्या वेळेला एन सी सीच्या सी सर्टिफिकेटसाठी तयारी करताना एक वक्तृत्व स्पर्धा होता ॲन्युअल ट्रेनिंग कॅम्पमध्ये, त्यात एक सहज माझ्याकडे सी एस आरचा एक अंक होता आणि त्यात पहिलं पारितोषिक मिळालेला एक निबंध होता नॅशनल इंटिग्रेशन. तो निबंध असा होता, तो पाठ केला मी आणि तिथं भाषण दिलं आणि मला तिथं पहिला नंबर मिळाला. माझं पाठांतर बरं असल्यामुळं ते अर्थ काहीच कळाला नव्हता, पण ते पाठ केला आणि म्हणून टाकलं आणि त्याचा परिणाम चांगला झाला. तोच निबंध मी काही चेंजेस करून if I were a prime minister, मी पंतप्रधान झालो तर, त्याच्यात तोच निबंध मी लिहिला. कसा लिहिला? इकडं होतं नॅशनल इंटिग्रेशनच्या भाषणामध्ये, the strength of the nation lies not in its loud claims and mouth watering directive principles of the state policy, but in the spirit of service and that of the complete dedication of one's both body and soul cause to the unity and integrity of the nation. असं नॅशनल इंटिग्रेशन होतं. आता if I were a prime minister, याच्यात मी असं लिहिलं, the strength of the nation lies not in Prime Minister's loud claims and his mouth-watering directive principles of the state policy, but in his spirit and complete dedication of his both body and soul to the cause of unity and integrity of the nation. असे चेंजेस करत तो निबंध लिहिला. त्याचा इंग्रजी इतकं इंग्रजी ग्रामर आपल्या मराठी मुलांचं निश्चित चांगलं असतं, ग्रामरमध्ये पैकीच्या पैकी मार्क पडले असतील, पण निबंधामध्ये यामुळं अतिशय चांगले मार्क मिळाले. यू पी एस सीमध्ये तुम्हाला निबंध तीन तास ब बसून लिहायचा आहे. मला वाटतं गेल्या परीक्षेमध्ये तर दोन निबंध लिहायला सांगितले, वीसाव्या पानापासून लिहा अशा सूचना दिलेल्या होत्या. बरेच जण एकच निबंध लिहून आले. त्यामुळे किती आपलं प्रेझेन्स ऑफ माइंड असलं पाहिजे याबाबत विचार केला पाहिजे. त्यामुळे पॅटर्नमध्ये जसं सोशिओलॉजी, त्यावेळेला कसं व्हायचं की यू पी एस सीसाठी सोशिओलॉजी चालत नाही, कमी स्कोअर होतो, मग एम पी एस सीला चालतो. आठ दिवसाचा अभ्यास करून मी सोशिओलॉजीला एकशे पन्नास मार्क, म्हणजे दोनशेपैकी एक एकशे पन्नास मार्क हा खूप चांगला स्कोर आहे सोशिओलॉजीमध्ये. ज्यांनी मला सोशिओलॉजी शिकवलं, संजय देशमुख, तो एम फिल होता सोशिओलॉजीमध्ये. आठ दिवसात त्यांनी मला सोशिओलॉजीचा अभ्यास कसा करायचा ते शिकवलं. त्याला तीनशे समाजशास्त्रज्ञांनी लिहिलेल्या वेगवेगळ्या व्याख्या पाठ होत्या, पाठ म्हणजे प्रॉपर पाठ होत्या. तर संजय देशमुखनं मला शिकवलं, त्याला दोनशेपैकी नव्वद मार्क मिळाले आणि मला एकशे पन्नास मार्क मिळाले. ज्यांनी एम फिल केलेलं होतं, वयाची अतिशय महत्वाची सात आठ वर्ष सोशॉलॉजीमध्ये त्यानं घालवलेली होती, त्याला ऐंशी मार्क मिळाले आणि मला एकशे पन्नास का मिळाले? त्याचं उत्तर असं होतं, मी खेड्यातला आहे. उदाहरणार्थ बलुतेदारी पद्धतीवरती त्यावेळेला निबंध आला. बलुतेदारी पद्धत काय आहे, माझ्या लहानपणापासून माझ्या घरात मी पाहतोय ना, बारा बलुतेदार, अठरा बलुतेदार, कुणबी, त्याची वाटर बार्टर सिस्टम वाटण्याची, मी जे पाहिलं लहानपणी अनुभवलं ते त्यात मांडलं. दुसरा प्रश्न होता सेक्युलरिझमवरती, धर्मनिरपेक्षतावाद. मी इतिहासाचा विद्या विद्यार्थी आहे. मी तो धर्मनिरपेक्षतावाद आणि सहिष्णुता यामध्ये खूप सुंदर कंपॅरिझन करू शकलो. धर्मनिरपेक्षतावादाचा प्रोटेस्टंट अँड कॅथलिक्समध्ये जी युरोपमध्ये थर्टी इयर्स वॉर झालेलं होतं त्यातनं कसा उगम झाला ट्रिटी ऑफ ट्रॉस्कीमधनं, त्याची संकल्पना इतिहासातली मी तिथं मांडू शकलो शकलो. कदाचित हे वेगळं पण होतं आणि या वेगळापणाचा फायदा झाला. त्यामुळे तुमच्यातलं वेगळेपण जे आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. झाकली मूठ सव्वा लाखाची ठेवू नका. स्वतःतले एक कॉम्प्लेक्स दूर काढा आणि संघर्ष करायला सिद्ध व्हा. एक खूप छान कविता आहे, ओळखलत का सर मला, पावसात आलो कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर असला बोलला वरती पाहुणी, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून, माहेरवाशीन पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली, भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले, आठवणीला डोळ्यामध्ये पाणी मात्र ठेवले, कारभारणीला घेऊन संग संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसतं लढ म्हणा. ही लढण्याची जिद्द तुमच्यामध्ये असली पाहिजे. माझा इंटरव्ह्यू मराठी, हिंदी, इंग्रजी तिन्ही माध्यमात झालेला होता. शेवटचा प्रश्न मला त्यांनी हिंदीमध्ये विचारलेला होता, विश्वास इस दुनिया में तुम क्यों आए? गोंधळून टाकणारा प्रश्न होता. माझं मराठी माध्यम होतं, इंटरप्रिटर होत्या. मी खूप विचार केला की काय उत्तर द्यावं, कारण मी एकटाच नाही, आम्ही असा थ्री इडियट सारखा ग्रुप होता. मी, सुगंध चौगले जो इंडियन फॉरेन सर्व्हिसमध्ये सिलेक्ट झाला, आनंद पाटील जो दिल्लीमध्ये डायरेक्टर ऑफ बँकिंग आहे आता, तिघही आम्ही एका वेळेला इंटरव्ह्यूला बाहेर होतो. मग ते दोघं बाहेर दिसत होते, काय उत्तर द्यायचं, जग क कमिशनर व्हायला, कलेक्टर व्हायला आलोय असं काय सांगितलं असतं तर ते बेगडी वाटलं असतं. मी पॅनलची परवानगी घेतली आणि ते उत्तर दिलं. सर म्हटलं, माझ्या आयुष्यात प्रभावित करणारी एक कविता आहे, कदाचित त्या कवितेच्या ओळी माझ्या आयुष्याचं उद्दिष्ट असू शकतील.
त्या ओळी अशा आहेत, जपानी लोकांची ती कविता आहे, the poem of La Mancha. To dream the impossible dream, जे अशक्य आहे ते स्वप्न मला पूर्ण करायचं आहे. To fight the unbeatable foe, ज्या शत्रूचा कोणी पराभव करू शकत नाही त्या शत्रूला मला जाऊन हरवायचं आहे. To run where the brave dare not to go, ज्या ठिकाणी शूर धाडशी माणसं जाण्याचं धाडस करत नाही त्या ठिकाणी जाऊन मला धावायचं आहे. To try when your arms are too weary, माझे हात पाय बाहू शरीर सगळं थकून गेलेलं आहे, त्यावेळेला ते एव्हरेस्ट मला समोर दिसतंय, ते गाठण्यासाठी मला एक एक पाऊल पुढे टाकायचं आहे. To reach that unreachable star, this is my quest to follow that star. No matter how hopeless, no matter how far, to fight for the right, without questions, without pause, to be willing to march into the hell for heavenly cause. मला सत्यासाठी संघर्ष करायचा आहे, त्यावेळेला कोणताही प्रश्न विचारायचा नाही आहे, कोणताही थांबा घ्यायचा नाही आहे. माझी नरकात जायचीही तयारी आहे, मात्र त्यासाठी असणारं कारण स्वर्गीय असलं पाहिजे. हे स्वर्गीय कारण घेऊन प्रशासनात या. प्रशासन जे कष्ट करतायत, ज्यांच्यात हिंमत आहे, प्रवीणनी सांगितलं त्याप्रमाणे ज्यांना स्वप्न पाहायचं आहे, स्वप्न पाहणं हे खूप महत्वाचं आहे. Take that dream, take that idea, make that idea, make that dream your life. Work on it, think on it. रात्रंदिवस ती चुळबुळ चुळबुळ, तो किडा वळवळत राहायला पाहिजे, तरी परीक्षा शक्य आहे. परीक्षा टफ आहे, अवघड आहे, इम्पॉसिबल नाही आहे. आपल्याला बारा चौदा तास मेहनत करता येते का? करता येते, निश्चित करता येते. प्रत्येक आईन्स्टाईनला मिळालेलं आयुष्य, मदर तेरेसांना मिळालेलं आयुष्य, कराड सरांना मिळालेलं आयुष्य, मला मिळालेलं आयुष्य, तुम्हाला मिळालेलं आयुष्य, सगळ्यांना सारखंच आयुष्य मिळतं. तेवढे क्षण आपल्याला मिळतात, तेवढेच तास मिळतात. ते कशा पद्धतीनं आपण वापरायचे, घडवायचे ते खूप महत्त्वाचं आहे. कारण छोटी छोटी उद्दिष्ट आयुष्यात आपण ठरवली पाहिजेत. रोज आपली मानसिक, शारीरिक आणि स्पिरिच्युअल, आध्यात्मिक शक्ती वाढवण्यासाठी थोडे थोडे प्रयत्न केले पाहिजेत आणि ते घडत असतात. त्यामुळे या उद्दिष्टाने आपण जर प्रशासनाचं याचं स्वप्न ठेवलं तर निश्चितपणे आपल्याला उद्याचा चांगला भविष्य, कारण मटेरियलिस्टिक, वेस्टर्न इंटरेस्ट, स्वार्थी दृष्टिकोन घेऊन प्रशासनात येण्याचं उद्दिष्ट ठेवलं तर आपले लिमिटेशन्स पण तेवढेच राहतात. आता सध्या इथिक्स आणि इंटिग्रिटीवर प्रश्न तुम्हाला ज्यावेळेला वाचायला मी सहज वाचत होतो, तर पहिला कल आणि दुसऱ्या प्रश्नात तुम्ही जर वेगळा स्टँड घेतला तर आपण एक्सपोज होत असतो. प्र प्रशासनात सुद्धा अशाच गोष्टी असतात. तुमची कंटिन्युटी, तुमचे विचार, तुमचे एथिक्स, तुमचं चारित्र्य या गोष्टी जगाला दिसत असतात. त्यामुळं का प्रशासनात यायचं हे महत्त्वाचं आहे. अभ्यास करायला खूप चांगल्या इन्स्टिट्यूट आहेत. कराड सरांनी साठ मुलांना दत्तक घ्यायचं ठरवलं आहे हे मला सांगितलं सुजितनी, कौतुकास्पद, विशेषतः ग्रामीण भागातली, म्हणजे तुमच्यातलीच मुलं काही ते सिलेक्ट करून या ठिकाणी ते एक वर्षभर त्यांना फ्री कोचिंग देणार आहेत. सगळ्याच गोष्टी फ्री असल्या तर बऱ्याचदा मोल पण कळत नाही आपल्या लोकांना. पण तुम्ही तुमच्या आयुष्यातले महत्त्वाचे दिवस, वर्ष देणार आहात, ते आयुष्यातलं मिरॅक्युलस इयर. कारण माझं फक्त I P such झालो नव्हतो, डेप्टी कलेक्टर पण त्याच वर्षी झालो, सेल्स टॅक्स इन्स्पेक्टर पण झालो, फौजदार पण झालो. चारित्रिकून बारा परीक्षा एका वर्षी वयाच्या तेविसाव्या वर्षी पास झालेलो होतो. त्याच्या अगोदर घेतलेली मेहनत ती महत्त्वाची होती. त्यामुळं तुम्ही ज्या वेळेला प्लॅन कराल, तुम्ही एक विजन ठेवाल, त्याला प्रयत्नांची जोड द्या. प्रयत्न म्हणजे खुर्चीवर बसणं, पुढं पुस्तकं ठेवणं आणि मेहनत करणं, वाचणं, मनन करणं आणि अभ्यासणं. त्या प्रत्येक नोट्स काढताना तुमचा दृष्टिकोन कसा असला पाहिजे. आणि मी सांगतो, एक जसं मी व्यायाम करणारा, म्हणजे स्वतःला तरुण म्हणतो मी, पण व्यायाम करताना मी माझा एक्सरसाइज फक्त बायसेप्स वाढतील किंवा ट्रायसेप्स वाढतील एवढं बघत नाही. ते ओबडधोबड शरीर दिसतं. शरीराच्या पूर्ण शरीराचा तुम्हाला व्यायाम करता आला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीनं मानसिक आणि शारीरिक या दोन्ही गोष्टी आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या असतात. त्यामुळे योगामध्ये प्राणायाम, पोटाची पाठीची आसनं पण करता आली पाहिजे, तुमची बॉडीची फ्लेक्झिबिलिटी असली पाहिजे.